भारतातील सर्वात थंड टॉप 5 ठिकाणे कोणती? नमस्कार मित्रांनो, भारत म्हणजे विविधता, पण या विविधतेत काही ठिकाणे अशी आहेत जिथे थंडीचा अनुभव आपल्या कल्पनेपलीकडचा असतो. ही ठिकाणे इतकी थंड आहेत की तिथे साधं पाणी नाही तर हाडंही गोठून जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थेट त्या 5 ठिकाणांवर जाणार आहोत जी भारतातील सर्वात थंड मानली जातात. चला तर मग थेट या गोठवणाऱ्या प्रवासाला सुरुवात करूया. आपल्या यादीतील 5व्या क्रमांकावर येते हिमाचल प्रदेशातील स्पिती व्हॅली. हे ठिकाण कोल्ड डेझर्ट किंवा थंड वाळवंट म्हणून ओळखले जाते. हिवाळ्यात स्पिती व्हॅली पूर्णपणे जगापासून तुटते आणि इथले तापमान अनेकदा -30 डिग्री सेल्सिअस पर्यंत खाली घसरते. इथल्या लोकांना थंडीत जगण्यासाठी कठोर संघर्ष करावा लागतो. या पाठोपाठच चौथ्या क्रमांकावर आहे लडाखची राजधानी लेह. उंच ठिकाण आणि कमी ऑक्सिजनमुळे इथे थंडी अधिक तीव्र जाणवते. हिवाळ्यात इथे नद्या, तलाव पूर्णपणे गोठून जातात आणि तापमान सहजपणे -20 डिग्रीच्या खाली जाते. इथले जनजीवन बर्फाच्या एका मोठ्या थराखाली दबलेले असते. आता आपण भारतातील अशा 2 ठिकाणांवर येऊया जी त्यांच्या थंडीसाठी आणि ऐतिहासिक महत्वासाठी ओळखली जातात. तिसऱ्या क्रमांकावर आहे कारगिल. हे शहर द्रासच्या जवळच आहे आणि इथल्या हिवाळ्याची तीव्रता देखील कमी नसते. इथले तापमान वारंवार -30 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असते, ज्यामुळे आपल्या जवानांना इथे अत्यंत कठीण परिस्थितीत गस्त घालावी लागते. आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात थंड आणि मानवी वस्ती असलेले ठिकाण म्हणजेच द्रास. गेटवे टू लडाख म्हणून ओळखल्या जाणाऱ्या द्रासमध्ये थंडीचा कहर असतो. 1995 मध्ये इथे -60 डिग्री सेल्सिअस एवढ्या विक्रमी तापमानाची नोंद झाली होती. या तापमानात साधे राहणे देखील एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नसते. आणि अखेरीस आपल्या यादीतील प्रथम क्रमांकाचे ठिकाण जिथे थंडीने सर्व रेकॉर्ड तोडले आहेत ते आहे सियाचिन ग्लेशियर. हे केवळ भारतातील नाही तर जगातील सर्वात उंचीवरचे आणि थंड युद्धक्षेत्र आहे. इथे सामान्यपणे तापमान -50 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असते. येथे थंडी इतकी तीव्र असते की मानवी शरीराला काम करणे कठीण होते आणि शत्रूंच्या गोळ्यापेक्षा फ्रॉस्टबाईटचा धोका जास्त असतो. आपल्या भारतीय सैन्याचे जवान या भयानक थंडीतही देशाचे रक्षण करण्यासाठी 24 तास 365 दिवस उभे असतात. हे ठिकाण म्हणजे थंडी आणि भारतीय जवानांच्या अतुलनीय शौर्याचे प्रतीक आहे. तर मंडळी, ही होती भारतातील थंडीच्या बाबतीत आघाडीवर असणारी टॉप 5 ठिकाणे.
या सर्व ठिकाणी केवळ थंडीच नाही तर निसर्गाचे अद्भुत आणि कठोर रूप पाहायला मिळते. यापैकी कोणत्या ठिकाणी तुम्हाला जायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि असेच रोमांचक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.